नमस्कार, मी राहुल कुलकर्णी, एन डी टी व्हीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. काल श्री देवेंद्र फडणवीस यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भातल्या तीन गोष्टीची विचारणा काँग्रेस पक्षाकडे केली आणि त्याच्यामध्ये ते असं म्हणाले की काँग्रेस पक्षाने शिवाजी महाराजांची बदनामी केली आहे, विशेषतः शिवाजी महाराजांनी सूरत लुटली हे बरोबर नाहीये, हे काँग्रेसवाल्यांनी आम्हाला शिकवलं. शिवाजी महाराजांनी सुरतेची लूट ही छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या स्वराज्याची कल्पना केलेली होती त्याच्यासाठी निधी उभारणी म्हणून तो केलेला प्रयत्न होता, असं त्यांच्या बोलण्यातनं ध्वनित होत आहे. आणि मग ते दिवंगत पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या संदर्भात काही बोलले, ज्याला आज काँग्रेस पक्षाचे नेते पवन खेडा यांनी प्रत्युत्तर दिलेलं आहे. ते असं म्हणाले की हो, डिस्कवरी ऑफ इंडियामध्ये जो पहिला भाग प्रकाशित झाला होता त्याच्यात पंडितजींचा काही गैरसमज झालेला होता शिवाजी महाराजांच्याबद्दल आणि त्यांनी मार्च एकोणीसशे छत्तीस सालीच पत्र लिहून ह्याबद्दलची खुलासेवार विचारणा केली आणि मग दुसऱ्या ज्यावेळेला एडिशन्स आली डिस्कवरी ऑफ इंडियाची त्याच्यामध्ये ती सुधारणा केलेली आहे. सो डिस्कवरी ऑफ इंडियामध्ये पंडितजींनी काय म्हटलेलं आहे हे माझ्याकडे आता पी डी एफची कॉपी आहे डिस्कवरी ऑफ इंडियाची, ज्याच्यामध्ये पृष्ठ क्रमांक तीनशे अठरा आणि पृष्ठ क्रमांक तीनशे एकोणीस वरती शिवाजी महाराज सुरतेच्या लुटीबद्दल पंडितजी बोलतायत. ते असं म्हणतात की Shivaji born in sixteen twenty seven was the ideal guerrilla leader of hundred mountaineers and his cavalry went far and wide, sacking the city of Surat, where the English had their factory and enforcing the Chauth tax payment over distant part of Mughal dominance. Shivaji महाराजांनी त्यांचे जे गनिमी काव्यानं युद्ध करणारे जे सैनिक होते त्याच्या मदतीनं सुरतेवरती स्वारी केली आणि तिथे त्यांनी जिथे ब्रिटिशांची वखर आहे आणि मुघलांचं जिथे अस्तित्व आहे तर तिथे चौथाईचा कर बसवला आणि तिथून काही गोष्टी जमा केल्या. Where the English had their factory and enforcing the Chauth tax payment over distance part of Mughal dominance, Shivaji was the symbol of resurgent Hindu nationalism, drawing inspiration from the old classics, courageous and possessing high quality of leadership. Shivaji Maharaj कोण आहेत? तर जो हिंदू राष्ट्रवाद आहे त्या राष्ट्रवादाचे ते एक, एक प्रकारे प्रेरणास्थान आहेत. त्यांनी अशा पद्धतीचं नेतृत्व उभा केलेलं आहे की ज्याच्यातून लोकांना इन्स्पायरेशन मिळतं, ज्याच्यातून प्रेरणा मिळते. ते धाडशी आहेत, हाय क्वालिटी ऑफ लिडरशिप, त्यांच्याकडं एक उत्तम असं नेतृत्व गुण आहे. He built up the Marathas as a strong unified fighting group. त्यांनी मराठ्यांचा एक असा ग्रुप बनवला, असा एक संघ बनवला, अशी अशी एक असं एक स्वराज्य साम्राज्य उभा केलं की ज्याच्यामध्ये एक फायटिंग स्पिरिट आहे.
Gave them a nationalistic background and made them a formidable power which broke off the Mughal Empire. Shivaji महाराजांनी हे जे आपल्या संघटनेच्या माध्यमातून नुसतंच स्वराज्य उभा नाही केलं, तर त्यांनी मुघलांचं जे एम्पायर आहे, जे साम्राज्य आहे, त्याला त्याला विभाजित केलं, त्याचे तुकडे पाडले. हे मी आपल्या सहज सोप्या भाषेत समजावं असं सांगतोय. He died in nine sixteen eighty, but the Maratha power continued to grow till it dominated India. Shivaji महाराजांच्या निधनानंतर सुद्धा हे जे मराठ्यांचं साम्राज्य होतं ते साम्राज्य तसंच राहिलं आणि त्यांनी भारताच्या इतिहासामध्ये एक महत्वाची अशी भूमिका बजावली. बाय the way, Bharatiya Janata पार्टीच्या वेबसाईटवरती सुद्धा डिस्कवरी ऑफ इंडिया हे अपलोड झालेलं आहे आणि त्याच्यात पृष्ठ क्रमांक दोनशे एकाहत्तर आणि पृष्ठ क्रमांक दोनशे बहात्तर वरती काय म्हटलंय, तर Shivaji born in sixteen twenty seven was the ideal guerrilla leader of hundred mountaineers and his cavalry cavalry went far and wide, sacking the city of Surat, where the English had their factory, and enforcing the Chauth tax payment over distant part of Mughal dominance. Shivaji was the symbol of resurgent Hindu nationalism, drawing inspiration from the old classics, courageous and possessing high quality of leadership. He built up the Marathas as a strong, unified fighting group, gave them a nationalistic background, and made them formidable power which broke up the Mughal Empire. He died in sixteen eighty, but the Marathas' power continued to grow till it dominated India. तिथे पण असंच म्हटलेलं आहे की जे भारतीय जनता पार्टीच्या वेबसाईटवरती हे जे डिस्कवरी ऑफ इंडियाचा संदर्भ आहे तो असं म्हणतो की शिवाजी महाराज हे एक असे शूरवीर योद्धे होते की ज्यांनी हिंदू राष्ट्राच्या संकल्पनेपासून प्रेरणा घेतली आणि ते स्वतः प्रेरणा बनले. त्यांनी त्यांच्या गनिमी काव्यानं सुरतेवरती लढाई केली, तिथे ब्रिटिशांचा वखार होती, त्यांच्याकडनं त्यांनी चौथाई वसूल केली, मुघलांना धडा शिकवला सोप्या भाषेमध्ये. आणि ते अशा पद्धतीचे प्रेरणास्थान होते की ज्यांच्याकडं नेतृत्व गुण होता, ज्यांच्याकडे धाडस होतं. आणि शिवाजी महाराजांच्या निधनानंतर सुद्धा भारतामध्ये मराठ्यांचं साम्राज्य अस्तित्वाला राहिलं. तर पृष्ठ क्रमांक तीनशे अठरा आणि तीनशे एकोणीस वरती the Marathas and the British struggle for supremacy, triumph of the British, Maratha आणि ब्रिटिशांच्या दरम्यान जो काही संघर्ष झाला त्याच्याबद्दलचे सगळे तपशील या पत्रामध्ये आहेत. आणि ते असं म्हणतात की hundred years of followed the death of Aurangzeb, औरंगजेबाच्या मृत्यूनंतर काय काय झालेलं आहे त्याचे सगळे संदर्भ इथं तुम्हाला बघायला मिळतात. The hundred years that followed the death of Aurangzeb in seventeen oh seven saw a compiled and many-sided struggle for mastery over India. Shivaji महाराजांच्या निधनानंतर सुद्धा काय घडलं त्याचा एक स्वतंत्र असा भागच पंडितजींनी केलेला आहे. पण तीनशे एकोणीस पानावरती ते काय म्हणतायत, Shivaji born in sixteen twenty seven was the ideal guerrilla वगैरे जे मी आता सांगितलं. आणि पुढे जो संदर्भ येतो आहे तो शिवाजी महाराजांच्या कार्यकर्तृत्वामुळं पुढे मराठ्यांचं जे साम्राज्य आहे ते त्याचा जो स्ट्रगल आहे, त्याचा जो संघर्ष आहे तो ब्रिटिशाबरोबर कसा राहिला आणि त्याच्यात ते म्हणतात, the hundred years that followed the death of Aurangzeb in seventeen oh seven saw a complicated and many sided struggle for mystery mastery over India. औरंगजेबाच्या निधनानंतर या देशाचं नेतृत्व कुणी करावं, या देशातली सत्ता कुणाकडे असावी याबद्दल वेगवेगळ्या पद्धतीचे संघर्ष झाले. The Mughal Empire rapidly fell to pieces and the imperial viceroy and governors began to function as semi-independent rulers, though so great was the prestige of the descendant of Mughals in Delhi that a formal allegiance was paid to him even when he was powerless and prisoner of others. आणि मग सगळा जो संघर्ष आहे तो मराठा, the Maratha looked upon the Nizam as one of their subordinate chieftains paying tribute to them. म्हणजे मराठा साम्राज्य किती ताकदवान होतं, त्यात निजाम जो इतिहास आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, निजाम ब्रिटिश आणि मराठ्यांचा कसा झाला, तो महाराजांच्या निधनानंतर सुद्धा जो इतिहास महाराष्ट्राला माहिती आहे त्याबद्दलचा संदर्भ देऊन नेहरूजींनी हे सगळं लिहिलेलं आहे. नेहरूजींच्या ज्या संदर्भाचा उल्लेख श्री देवेंद्र फडणवीस यांनी केला तो अनुचित होता हेही भारताला माहिती आहे, पण नंतर त्यांनी ते पत्र पाठवलं आणि ते पत्र पाठवून ते मागं घेतलं. हा जो पवन खेडांचा संदर्भ आहे तो डिस्कवरी ऑफ इंडियाच्या दुसऱ्या भागामध्ये येतो असं काँग्रेसवासियांचं मत आहे. आपण फक्त इथे डिस्कवरी ऑफ इंडियामध्ये काय म्हटलंय, भारतीय जनता पार्टीच्या वेबसाईटवरती काय लिहिलंय एवढंच सांगण्याचा प्रयत्न केला. थांबूया आपण इथे. कॅमेरामन निकेतन माने, मी राहुल कुलकर्णी, N D T V Marathi, Pune.